स्वयंपाक बनवत आहे. हा? मग कायसाठी आलो? कायसाठी आलो?
पण बाळ्या, मी काय म्हणते, एक माझी गोष्ट ऐकशील का तू?
एक नाही, 10 गोष्ट आहेत. हा.
बाळ्या, तू काही कर, पण मला या झोपडपट्टीतून गावाकडे घेऊन चल रे बाळ्या.
हा.
बाळ्या, मला ह्या घरामध्ये ना क्षणभर पण करमत नाही रे बाळ्या. अरे बघ ना, हे घर तरी आहे का माझ्या लायकीचा? माझ्या पप्पांनी मला या झोपडपट्टीमध्ये आणून दिलं. अरे माहित आहे बाळू, इथे नाही टीव्ही, इथे नाही लाईट, इथे नाही काही नाही. मी कशी अशा परिस्थितीमध्ये संसार करू बाळू, सांग ना. तू काही कर, पण मला ह्या घरातून मला घेऊन चल बाळू.
नाही करमत या घरात, नाही करमत या घरात. नाही करमत या घरात, नाही करमत या घरात. बाळा रे, बाळा रे, माझ्या बाळा. मन माझे नाही करमत, मन माझे नाही करमत. बाळा रे, बाळा रे, माझ्या बाळा. काय आहे माझ्या नशिबात, काय आहे माझ्या नशिबात.
नको सोडू रे माझी संगत, नको सोडू रे माझी संगत गा. नको सोडू रे माझी संगत, नको सोडू रे माझी संगत. बाळा रे, बाळा रे, माझ्या बाळा. मन माझे नाही करमत, मन माझे नाही करमत.
भाड्या, माझं मन नाही करमत रे या घरामध्ये.
घे बाळू चहा.
हे चाय आहे का म्हटलं? हा अशी चाय बनवायची असते का? अगं आपल्या घरी पाहुणे आले आहेत, काहीतरी मान राख. इथं साखर तरी आहे का ग?
अगं साखरच टाकली आहे ना मी.
चाय म्हणजे पत्ती आहे, साखर म्हणता. तुमच्या घरी गारणी नाही आहे? तुमची गारणी फाटली का? हा?
हो, थोडीशी फाटून होती, पत्ती पडली असेल.
आता का कमी येते केसायले पूर्ण चहा करून टाका, देऊन टाका ना गारणीला. अजून त्या का का त्यांना भोकेच्या गारण्या पत्ती निवड पत्ती जा पहिला आता.
जा आता पण सासूबाई घरामध्ये किचन मध्ये जा आणि आपल्या घरी पाहुणे आले आहे, त्यांच्यासाठी स्वयंपाक बनव.
अगं सुनबाई, हे बघ, मी काही करणार नाही, सारे कामं मीच करत आली आहे आणि आता चहा रोजच्या प्रमाणेच मीच बनवलाय आणि तू चहामध्ये पत्ती झाली म्हणते आणि साखर नाहीये म्हणते आणि पाहुण्याच्या समोर बाजारी करते आणि मी काही करणार नाही स्वयंपाक आणि पाहुण्याचा स्वयंपाक तूच कर.
कशी नाही करत ना ते मी पाहते ना. आत्याबाई जा ना आत्याबाई, प्लीज.
अगं, मी कशाला जाऊ?
जा ना, माझी लाडाची सासू नाही.
माझ्या हातचं का तुला काहीच आवडत नाही ना?
नाही सासूबाई, तसं नाही. ऐक आत्याबाई, माझी कंबर खूप दुखते.
बरोबर आहे ना? कशी दुखणार नाही?
ऐक.
बरोबरच दुखते ना.
बनवा जा ना आत्याबाई स्वयंपाक.
बाळू, तिकडे काय रे? तिकडे काय? कशी दुखणार नाही? आ?
आवाज काय
बाळू, हे काय रे? मच्छर आला होता तिकडे. हे काय रे या? कसा दुखणार नाही? आ? करते ना मी. आ? करते. बाळू.
आत्याबाई जा ना किचन मध्ये स्वयंपाक बनवा.
बाळू.
हा.
हे काय रे?
हा.
हे बघ, उंदीर आलाय तिकडं.
हा.
अरे बघ ना, बघ ना.
तुमच्या घरातले उंदीर मी पाहायला आलो का?
अरे बाळू असू दे.
हा.
बाळू असू दे.
म्हणजे उंदीर काय
अगं सुनबाई, करते स्वयंपाक मी. बाळू इकडे ये.
हा.
मी का म्हणते, आणि तू खूप दिवसानंतर आला.
हो हो.
आता मग पाहुणचार तुझा काय करू रे?
आता तुम्हाला जसा वाटते तशी कर.
हा? बरं जाऊ दे. आज कोणता वार आहे? आज मंगळवार आहे.
तुम्हाला नाही समजत का?
मंगळवार आहे आज, हा?
हा.
आपल्याला काही कोंबडं बकरं जमणारच नाही, हा? चांगली पाटवडीची भाजी करते, हा?
पाटवडीची?
पाटवडीची भाजी, चांगले मोठे मोठे गुलाबजाम, हा? साधं वरण, पोळी, छान करते, हा?
किलोचा एकच पण.
हा?
गुलाबजाम.
मावो, किलोचा एकच? अरे बाळू, किलोचा एक नसते.
हा.
किलोचा म्हणजे एकच होते का?
हा.
नाही, त्याचे चार पाच करायचे.
चार पाच करता?
हो. मग?
दोनच करा ना तू.
आणि छान करते.
दोनच आवडते जास्त नाही खात मी.
आणि मसाला वगैरे मसाला टाकते आणि पाटवडीची भाजी करते, हा?
पाटवडीचे?
हो.
सासूबाई, आता गप्पा मारत नको राहा ना, जा ना, मला पण भूक लागत आहे.
हो, हो. जाते ना, हा?
का झाला?
जाते बाळू मी.
हा, चला.
सासूबाई जा ना.
हो, जाते.
जा.
जाते बाळू मी, हा?
हो सासूबाई, जा.
जाते, हा? बाई, जा. जाते.
हा, का झाला?
चालली मी, सांगून चालली. हो, स्वयंपाक करते.
भोबळ्या बुळगीवर आगच आहे.
मोठी आग आहे.
हा, चांगली आग आहे. खऊट आहे. सादरी नाही आहे, खऊट आहे. तिचा थरानच तसा आहे. खऊट.
अगदी बरोबर बोलला बाळू.
हा. ओळखून घेतो. मी उंदीर राखायला आलो का? हा? इकडं पहा म्हणते, तिकडं पहा म्हणते, आणि पटणारी मच्छर मारून घेते. हा? हा, का झालं?